छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्यतर्फे आरोग्य विभागातील बोगस आणि अपात्र कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई तसेच जलजीवन मिशन आणि अन्य कामकाजातील भ्रष्टाचार विरोधात कारवाई करण्याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीनं दिनांक 27 मार्च 2025ला जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे लाक्षणिक साखळी उपोषणाचं आयोजन करण्यात आलंय. याआधीही वेळोवेळी निवेदनं सादर केली, मात्र कुठलीही ठोस कार्यवाही झाली नाही. त्यामुळे आता सार्वजनिक आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. माहिती अधिकार कायद्यानुसार सादर केलेल्या पुराव्यांवरही अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आली नाही. संबंधित व्यक्ती दोषी नसतील तर तसा अहवाल द्यावा आणि दोषी असल्यास तात्काळ कार्यवाही करावी अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिफारसीनुसार पक्षपातीपणापणे कामकाज केले असून त्यांची तात्काळ बदली किंवा सक्तीची रजा देण्यात यावी. जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्याची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. आरोग्य पर्यवेक्षक बाळासाहेब उर्फ मोठा भाऊ गोविंद ठाकरे यांनी खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारे नोकरी मिळवली आहे. त्यांच्या सेवा पुस्तकाची चौकशी करून तात्काळ निलंबन करण्यात यावे. बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे आरोग्य विभागात नियुक्त झालेल्या सर्व बोगस कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. जिल्हा परिषद अंतर्गत गेल्या 2 वर्षात झालेल्या सर्व कामांची चौकशी करण्यात यावी. भ्रष्टाचार सिद्ध झाल्यास संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. वरील मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील 15 दिवसात आक्रमक जनआंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. याआधी दिलेल्या निवेदनावर कुठलीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आज हे सर्व रस्त्यावर उतरले आहेत. उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली उडवाउडवीची उत्तरं निषेधार्ह आहेत. त्यामुळे याकडे गांभीर्यानं लक्ष घालून संबंधित विभागांना योग्य सूचना द्याव्यात अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा पुढील आंदोलनासाठी जबाबदार आपण आणि प्रशासन असेल असंही नमूद करण्यात आलंय.
आरोग्य विभागातील बोगस व अपात्र कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई तसेच जलजीवन मिशनच्या अन्य कामातील भ्रष्टाचाराच्या विरोधात तात्काळ नाशिक जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी. त्याचबरोबर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे व बाळासाहेब ठाकरे हे दोघंही मिलीभगत करून जिल्हा परिषदमध्ये अनेक बोगस कामं करत आहेत.
बाळासाहेब ठाकरे यांनी बोगस प्रमाणपत्र मिळवून स्वतःची नोकरी मिळवलेली आहे. त्याचबरोबर अनेक त्यांना जोडीला अंध अपंगांच्या जागेवर चुकीच्या लोकांना बोगस प्रमाणपत्र देऊन भरती करण्यात आलेली आहे. या सगळ्याच्या संदर्भात आम्ही नाशिक जिल्हाधिकारी यांना वारंवार निवेदन दिलेलं आहे, जिल्हा परिषदच्या सीओंना निवेदन दिलं आहे, परंतु जाणीवपूर्वक या सगळ्या भ्रष्टाचारात या सगळ्या लोकांना वाचवण्याचं काम नाशिक जिल्हाधिकारी करत आहेत. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. आजचं हे एक दिवसीय उपोषण जरी असलं, जर प्रशासनानं याची दखल घेतली नाही, नाशिक जिल्हाधिकारी यांनी जर या संबंधित सर्व भ्रष्टाचाऱ्यांना यांच्यावर कारवाई करून यांना शिक्षा दिली नाही, तर आजचं लाक्षणिक उपोषण हे शांततेच्या मार्गाने असेल, पण पुढचं आंदोलन हे अत्यंत आक्रमकपणे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात असेल याची त्यांनी नोंद घ्यावी.